मित्रांनो, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आम्ही आज माझ्या शेतामध्ये मक्का टाकण्याचं काम करत आहोत. हे बघा मित्रांनो, दरवर्षी कपाशी, कपाशी झाली की मक्का, मक्का झाली की कपाशी, असं शेतकऱ्याचं म्हणणं असतं. आवड बदला आणि आवड बदला त्या पद्धतीने. अशा पद्धतीने आम्ही सरी पाडलेली आहे तिकडे बैलाच्या साह्याने मक्काचे. आणि जुने शेतकरी सांगत असतात की नेहमी की बाबा हो, बैलाच्या पायाच्या खुरा जर शेताला लागल्या तर ते शेत अजून चांगलं पिकतं. त्यामुळे आम्ही नेहमी हाच विचार करण्याचा प्रयत्न करतो की बैलाच्या पायाच्या साहाय्याने तिकडे बैल चालू आहे अशा पद्धतीने. तर मक्का टाकायचं काम आता आटपोत आलेलं आहे. काही क्षणात तिकडेही मक्का टाकणं चालू आहे.